ग्रे स्ट्रीटला जायचं आहे मला, तिथे ते मिठाईचं शॉप आहे. कोलकाता शहरात या सिटी बसमध्ये बसलेलो आहे मी. हे पहा rasgulla, ये कितने साल पुराना है?
118 साल पुराना है।
फेमस है सबसे.
Rasgulla फेमस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. आज माझा कोलकाता शहरातला दुसरा दिवस आहे आणि मी दिवसाची सुरुवात करतोय rasgulla या पश्चिम बंगालच्या अतिशय सुप्रसिद्ध अशा पदार्थाने. मी ते शोधण्यासाठी निघालो आहे. आपल्या कोलकाता शहरात सर्वात जास्त फेमस सुप्रसिद्ध मिठाई कुठे मिळते, तर दोन ठिकाणं मला मी गुगलवरती पाहिले, तिकडे निघालेलो आहे. तर आता आम्ही बस पकडून तिकडे जातो. हे जागोजागी आपल्याला ट्रामचे जाळे होते कोलकाता शहरात, त्यामुळे हे असे पटऱ्या पाहायला मिळतात आणि ह्या पिवळ्या टॅक्सीज पाहू शकता तुम्ही. तर आता बस पाहतो मी जाण्यासाठी. मिठाईचं दुकान एक शोधलेलं आहे मी, रसगुल्ल्याचं फेमस दुकान आहे ते पाहतो. हे पहा पिवळ्या टॅक्स्या. चित्तरंजन मिष्टान्न भांडार म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे कोलकाता शहरातलं मिठाईचं. तर तिकडे निघालेलो आहे मी आणि बस शोधतोय. ग्रे स्ट्रीट नावाचं बस स्टॉप आहे, तिकडे जायचं आहे मला. तर मी बस बघतो. हा बस स्टॉप आहे आणि बस स्टॉपवरती थांबलोय मी बसची वाट बघत. इकडून बस येत आहेत. ग्रे स्ट्रीटला जायचं आहे मला, तिथे ते मिठाईचं शॉप आहे. पाहूयात बस कशी मिळते आपल्याला. आली बस. हे बघा, या कोलकाता शहरात या सिटी बसमध्ये बसलेलो आहे मी. पाहू शकता तुम्ही, सिटी बस आहे कोलकाता शहराची. याचं तिकीट किती आहे ते पाहूयात. पुणे शहरातल्या अतिशय आपल्या AC buses आहेत, परंतु इथे कमी प्रमाणात AC बस पाहायला मिळतात आपल्याला. अशा जुन्या पद्धतीच्या बस आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हा पहिलाच अनुभव आहे माझा कोलकाता शहरात सिटी बसने प्रवास करण्याचा. हे तिकीट आहे आपलं सिटी बसचं, 10 रुपये घेतले त्यांनी आणि पुढे निघालेलो आहे मी. हा सिग्नल आहे बघा कोलकाता शहरातला. सिग्नल क्रॉस करून पलीकडे जायचंय मला. थांबल्या गाड्या.
शाळा आहे बघा. हे बघा, हेच आहे चित्तरंजन मिष्टान्न भांडार. 1907 साली सुरू झालं होतं. 115हून अधिक वर्ष झाले त्याला. हे बघा पत्ता याचा, श्याम बाजार स्ट्रीट, Kolkata. हाय, नमस्ते.
नमस्ते.
Rasgulla चाहिए था और संदेश चाहिए.
rasgulla बोलिए. बाहर ले जाएगा? नहीं नहीं, यहाँ के लिए नहीं, बाहर ले जाएगा.
पुणे पुणे.
पुणे.
ये हे बघा, हे वेगवेगळे पदार्थ आहेत असे.
ये छोड़ के लीजिए, ये आज ही खाने होगा, नाला खराब हो जाएगा.
हाँ, ये क्या है? क्या बोलते हैं इसको?
मलाई संदेश.
ओके, मलाई संदेश. हे मलाई संदेश आहे म्हणतायत. बाकी भरपूर मिठाई आहे यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. मुझे rasgulla दीजिए ना एक प्लेट rasgulla.
खाएंगे?
हाँ, खाऊंगा.
rasgulla देखाবে.
ये कितने साल पुराना है?
118 साल पुराना है.
फेमस है सबसे.
Rasgulla फेमस.
Rasgulla घेतोय मी चित्तरंजन मिष्टान्न भांडार येथून. हे त्यांचे कर्मचारी आहेत. हे बघा, rasgulla आलेला आहे आपला. हे पहा rasgulla. संदेश भी दे दो.
ना ना, एत खाए खाता मलाई
संदेश एक प्लेट संदेश आहे ना.
मलाई संदेश. আমার বাবা জানতো এই
हा बघा, हा मलाई संदेश आहे.
10 কিলো বেশি আর
हा पण खाऊन पाहूयात आपण.
তাহলে বাকি তো আমাদের আছে 1-1.5 কিলো. সেটা আছে, সেখানে থাকতো.
अतिशय सुंदर आहे मलाई संदेश. कोलकात्याचा अतिशय सुंदर अशी मिठाई rasgulla आणि संदेश, मलाई संदेश मी खाल्लेला आहे. रसगुल्ल्यापेक्षा जास्त तर संदेश मिठाई आवडली मला. अतिशय सुंदर अशी मिठाई होती ती, कारण त्याच्यात पूर्ण दूध होतं आणि मलाईचा वापर केला होता. आणि रसगुल्ले तर अतिशय सुंदर असतातच, परंतु वेगळी मिठाई आज मी या चित्तरंजन शॉपमध्ये खाल्लेली आहे. कोलकाता शहरात आला तर तुम्ही इथे भेट देऊ शकता. अतिशय सुंदर अशी मिठाई आहे.